नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सरकारी रोखे खरेदी घोटाळा प्रकरणावरील निकाल आज आलेला आहे आणि राज्याचे माजी मंत्री Sunil Kedar हे या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी होते आणि ते आता दोषी ठरल्याचं कळतंय. तब्बल बावीस वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल आलाय. दोन हजार एक दोन मध्ये हा घोटाळा झालेला होता आणि त्यावेळी Sunil Kedar हे बँकेच्या अध्यक्षस्थानी होते. Sunil Kedar दोषी ठरलेले आहेत. महत्त्वाची बातमी या क्षणाची राजकीय वर्तुळातली. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक रोखे खरेदी घोटाळा प्रकरणात Sunil Kedar हे दोषी ठरलेत. एकशे पन्नास कोटींचा हा घोटाळा होता आणि केदार हे मुख्य आरोपींमध्ये होते. त्यावेळी ते बँकेचे अध्यक्ष होते आणि या घोटाळ्यामध्ये त्यांचा हात होता हे आता स्पष्ट झालेलं आहे. ते दोषी आढळलेले आहेत. यामध्ये काय नेमके आणखी तपशील येतात जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्याबरोबर जोडले गेलेत. अमर, महत्त्वाची बातमी आहे, Sunil Kedar दोषी आढळलेले आहेत, काय नेमकं म्हटलं न्यायालयानं?
अनुपमा, अगदी दोषी आढळलेला आहे. एक ते चार आरोपी जे होते या प्रकरणाचे, म्हणजे Sunil Kedar आणि जे मुख्य मॅनेजर होते त्यांच्यासह अशोक चौधरी आणि केतन सेठ हे तिघांना दोषी ठरवण्यात आले आणि त्यांच्यासह तीन रोखे दलाल जे होते त्यांना दोषी ठरवलं आहे. तर तीन जण जे आहे ते दोषमुक्त ठेवलेले आहे. आता त्यांच्या शिक्षेबाबत युक्तिवाद सुरू आहे. खरं तर अकरा वाजता सुनावणीला सुरुवात झाली, केदार उशिराने आले, त्यानंतर हा निकाल वाचन सुरू झालं आणि सुरुवातीला अतिरिक्त जे न्यायदंडाधिकारी आहेत त्यांनी जे आहे त्यांना शिक्षा या ती सहा जणांना सुनावलेली आहे. ही प्राथमिक माहिती आहे.
ठीक अमर, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. तर बँक घोटाळ्यामध्ये आता Sunil Kedar दोषी आढळलेले आहेत. हा घोटाळा नेमका काय होता तेही आपण एकदा पाहूया. एकशे पन्नास कोटींचा हा घोटाळा होता. Sunil Kedar हे मुख्य आरोपी होते, ते बँकेचे अध्यक्ष होते. घोटाळ्यावेळी दोन हजार एक दोनच्या दरम्यानची घटना आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं खासगी कंपन्यांच्या मदतीनं बँकेच्या रकमेतून शेअर्स घेतलेले होते आणि त्यानंतर या कंपन्यांकडून बँकेला कधीच खरेदी केलेले रोखे मिळाले नाहीत, रक्कमही परत मिळाली नाही. त्यामुळे सीआयडीनं कोर्टामध्ये हे आरोपपत्र दाखल केलं होतं आणि यामध्ये आता Sunil Kedar हे दोषी ठरलेले आहेत.